काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे 2 दिवस सोलापुरात होते. या 2 दिवसातील त्यांच्या गाठीभेटींमुळे नव्या घडामोडींना वेग आलाय. एमआयएम मधून महानगरपालिकेची निवडणूक लढलेले नसीम खलिफा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय, तर नई जिंदगी भागातील माजी नगरसेवक पुन्हा काँग्रेसमध्ये परतणार असल्याचं सांगण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष महेश गादेकर आणि उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्यातील संवाद पुन्हा सुरू झालेला आहे. माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी महाआघाडीसाठी मेळावा घेण्यास समर्थता दर्शवली आहे. त्यामुळं एकीकडं महाआघाडीच्या मेळाव्याची तयारी सुरू झाली आहे, तर दुसरीकडं काँग्रेसमध्ये पक्षप्रवेशाचं सत्र सुरू होणार आहे. या नेत्यांच्या जोडीला भाजपमधील नाराज गट येणार का, याची कुजबूज सध्या सुरू आहे.